नमस्कार, सत्य परिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काशीगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांनी दोन गुन्ह्यांची उकल केली आहे. त्यापैकी एक गुन्हा रुग्णालयातील चोरीचा आहे. एका रुग्णालयात विनयनगरच्या हद्दीत असलेल्या रुग्णालयात 21 लाख रुपयांची चोरी झाली होती आणि चोरी करणारे याच रुग्णालयातील आरोपी काम करणारे कर्मचारी होते, ज्यांनी चोरी करून ते आरोपी झाले आणि यांना पोलिसांनी उत्तर प्रदेश येथून अटक केली आहे. आणि दुसरा जो गुन्हा आहे त्यामध्ये ऑनलाईन ॲपद्वारे, झूम ॲपद्वारे फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याचीही देखील उकल करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. याबाबत उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. डीसीपी प्रकाश गायकवाड यांनी या पत्रकार परिषद काय म्हटलंय जाणून घेऊया.
काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 21/9/2024 रोजी डॉक्टर कपिल शुक्ला यांच्या हॉस्पिटलमध्ये चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. या तक्रारीवर तात्काळ काशीगाव पोलीस स्टेशन DB team यांनी तात्काळ कारवाई करून तांत्रिक विश्लेषण करून, CCTV फुटेजचं विश्लेषण, CDRचं विश्लेषण या सगळ्या गोष्टी करून तीन आरोपी जे आहेत ते अटक करण्यात आलेले आहे. मनीष कुमार मिश्रा याला उत्तर प्रदेशमधून अटक केलेला आहे, सोनू शेख याला बिहारमधनं आणि वीरेंद्र पुरी असे तीन आरोपी अटक केलेले आहे. तिघही आरोपींकडनं 21 लाखापैकी 18 लाख मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. आरोपी सध्या PCR मध्ये आहे. पुढील तपास अजून सुरू आहे.
तर त्यांच्यावर या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत आणि मुद्देमाल कोणत्या काय काय वस्तू चोरी झाल्या?
याच्यामध्ये आरोपी जे आहे ते सर्व अटकेत आहे. यापूर्वीचे गुन्हे त्यांच्यावर काही निष्पन्न झालेले नाहीये आणि 21 लाख रुपये रोख रक्कम गेलेली होती, त्यापैकी 18 लाख प्राप्त आहे. अजून 3 लाख रिकव्हर करणं बाकी आहे.
या गुन्ह्यामध्ये अजून काही लोक सामील होते का? हे पूर्ण
याचा तपास सुद्धा अजून सुरू आहे.
तर त्यातले काही आरोपी त्या हॉस्पिटलमध्ये काम करत अशी माहिती आहे.
बरोबर आहे. यापूर्वी त्याच ठिकाणी काम करत होते, त्यामुळे त्यांना त्याबाबतची माहिती होती. त्यांची डुप्लिकेट चावी पण त्यांनी प्राप्त करून घेतली होती आणि त्यामुळेच आपण संशयावरून त्यांना अगोदर ताब्यात घेतलेलं होतं.
सर, ते हॉस्पिटलमध्ये चोरी झाली, ते कॅश किती कसं ठेवलं होतं आणि चोरी म्हणजे जे चोर होते ते मकसद काय होता चोरी करायचं, पैशाचे काय वापर करणार होते?
पहिलं तर ठेवण्याचा उद्देश जो आहे, त्यांना काहीतरी फ्लॅट खरेदी करायचा होता डॉक्टरांना, त्यासाठी त्यांनी ती कॅश जमा करून ठेवलेली होती. आणि चोरी करण्यामागचा उद्देश जो आहे किंवा कुठल्या कारणासाठी ते खर्च करणार होते याबाबत अजून अद्याप तपास सुरू आहे.
म्हणजे सर, अजूनही काही आहे माहिती?
वाहन चोरी झालाय.
गुन्हा आपल्याकडे उघडकीस आलेला आहे.
काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये झूम ॲपवरनं गाडी भाड्याने घेऊन ती परस्पर विक्री करण्याबाबतचा आणि ती न दिल्यानंतर फसवणूक अशा पद्धतीचा एक गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये 25/9/2024 रोजी फिर्यादी जॉन कागडा यांची तक्रार प्राप्त आहे. तर यामध्ये आरोपी जो आहे त्याची मोडस ऑपरेंडी असे, मुस्तफा शेख म्हणून आरोपी आहे, त्याची मोडस ऑपरेंडी असे की झूम ॲपवरनं गाडी भाड्याने घ्यायची, भाड्याने घेतल्यानंतर ती गाडी कोणाला खरेदी करायची की यासाठी दोघा जणांना त्याने दाखवली, जॉन कागडा आणि ज्ञानेश्वर चव्हाण. आणि त्यानंतर ती त्यांना न विकता परत ती फिर्यादी ज्याच्याकडनं भाड्याला घेतली होती त्याला परत घेतली आणि या बदल्यात त्याने 4 लाख रुपये, 6 लाख रुपये अशा प्रकारचा सौदा जो आहे व्यवहार त्याने ठरवलेला होता. यातला आरोपी अटक असून त्याच्यावर यापूर्वी 4 गुन्हे अशाच प्रकारच्या गाड्यांच्या फसवणुकीचे दाखल आहेत.
किती वाहनं त्यांनी चोरी केली?
याबाबतचे 4 गुन्हे दाखल आहेत. आपल्याकडे सध्याचा जो डेटा आहे त्याच्यामध्ये दोघा लोकांना फसवल्याचं दिसतंय.